शिरपूर पोलिसांनी गेल्या काही दिवसात तालुक्यात वाडी आणि वाघाडी इथं बनावट दारूच्या मिनी कारखान्यावर छापा टाकला. स्पिरिट आणि बॉटल सीलिंग मशीन आदी साहित्य जप्त केले. काही जणांना अटकही झाली. ही कारवाई निश्चितच स्वागतार्ह आहे, पण सोबतच काही नवे प्रश्नही या कारवाईनंतर उपस्थित झाले. या मिनी कारखान्यांसाठी लागणारा कच्चा माल कुठून येतो? बॉटल आणि बूच कुठेही मार्केटमधून सहजच मिळतील, पण दारू बनवण्यासाठी वापरले जाणारे स्पिरिट आणि इसेन्स आणून देणारा कोण नवा माफिया तयार झालाय? काही वर्षांपासून बनावट दारूचा कारखाने बंद होते किंवा बनावट दारू निर्मितीवर कारवाई होत नव्हती. मग आता एकदमच हे कारखाने सुरू झाले आहेत का? यांना कच्चा माल कोण पुरवतो? यांचा नवा पुनरुज्जीवित जुनाच गॉडफादर कोण? अशा प्रश्नांची उत्तरं शोधायला हवी. शिरपूर पोलिसांनी या दोन कारखान्यांवर कारवाई केली, त्याबद्दल ते अभिनंदनास पात्र आहेत. बनावट दारू कारखाना चालवणारे स्वतःच माल विकत होते की ऑर्डरप्रमाणे माल तयार करून देत होते? भर गावात कारखाना सुरू असताना गावकऱ्यांना त्यांची इतकी दिवस खबर का मिळाली नाही? कारखाना कोणाच्या आशीर्वादानं सुरू होता? एकूणच बनावट दारूच्या कारखान्याचा खरा सूत्रधार पोलीस शोधतील का, असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.